न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ संगीत चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिला प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती दिनांक एकोणतीस फेब्रुवारी ते तीन मार्च निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे खासदार कल्याण लोकसभा अनुभवा कलेचा मंगल सोहळा <coughs> साइज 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 तो, आ, है, तो एक हो है। बड़ा ना अंबरनाथच्या नगर परिसरात एका सोसायटीत सहा फूट लांबीचा कोबरा आढळल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं हा कोबरा सोसायटीमधील एका रहिवाशाला दिसल्यानंतर त्यांनी या संदर्भाची माहिती सर्पमित्र प्रकाश आणि आकाश गोहिल यांना दिली त्यांनी तात्काळ ही सोसायटी गाठून दोन ते तीन तासाच्या अथक परिश्रमानंतर हा कोबरा साप पकडला अंबरनाथच्या शिवगंगानगर परिसरातील रत्नप्रभा या बंगल्याच्या परिसरात हा कोबरा शिरला होता

ठंड होती है बिजली गर्मी का माहौल होता है तो स्पेशली इस माहौल में जो कोबरा स्नेक के जिसमें नाग जान से नाग साफ से जाने में जैसे ठान गाड़ी हैं तो इस को सब को सबसे ज़्यादा तकलीफें होती है और वे नंबर के हमारे यहाँ पे जो चार जो जहरीले साफ जो ज़्यादा करके पाए जाते तो उसमें से ये प्रैक्टिकल कोबरा है सप्तम आकाशने स्वानंद मीडिया अंबरनाथ ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा